आजच्या बैठकीमध्ये विदर्भातील सर्व जिल्ह्यातून ओबीसी चळवळीतील ओबीसीसाठी एक समर्पित काम करणारे सर्व नेते कार्यकर्ते पदाधिकारी आले होते विविध संघटनांचे पदाधिकारी होते आणि जवळपास दोन तास आम्ही पुढच्या लढाईसाठी चर्चा केली खरंतर तर पूर्वी सेम डेटला जो जी आर काढला त्यामध्ये पहिला जी आर पात्र असा होता आणि दुसरा जी आर त्यातून पात्र काढून टाकलं आणि सरसकट असा त्याचा अर्थ होतो म्हणजेच या मूळ ओबीसीवर या राज्यातील हा अन्याय बघा ज्यांच्या नोंदी उनवी म्हणून आहेत त्यांना देण्यासाठी कुणाचाही विरोध नाही परंतु सरसकट असा जी आर काढून कुठला तरी दाखला देऊन त्यामध्ये ओबीसी समाजामध्ये प्रचंड आता चीड आणि नैराश्यही आहे आणि अशाच परिस्थितीत आम्ही आता एक लवकरात लवकर पुढच्या बारा तारखेला आमची एक कमिटी तयार होईल या एकूण जे आरच्या संदर्भात खूप चर्चा झाली त्यातून ओबीसीचं काय फायदा होणार आहे किती नुकसान होणार आहे यावर चर्चा झाली आणि नक्कीच त्या जे आरमुळं वर अन्याय होईल अशीच भावना आजच्या बैठकीमध्ये अनेक नेत्या लोकांनी अनेक कार्यकर्त्यांनी आणि अने अनेक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मांडली त्यामुळं दोन पातळीवर लढाई लढायचं आज आम्ही ठरवतो एक न्यायालयीन लढाई आणि दुसरी आम्ही लढाई लढू ती रस्त्यावरची लढाई आंदोलनाची लढाई अशी दोनही पातळी आमची चर्चा झाली आणि त्या संदर्भात एक कमिटी पंचवीस ते तीस लोकांची विदर्भातील लोकांशी करायची आणि नागपुरामध्ये त्याचा मोर्चा आपल्याला एक मोठा मोर्चा करून आपल्या हक्काचं संरक्षण आम्ही कोणाचं का आम्ही कोणावर अन्याय नाही तर आमच्या हक्काचं संरक्षण व्हावं आणि ओबीसीच्या हक्काला कुठेही बाधा पोचू नये आरक्षणाला कुठली ठेच लागू नये ही त्यामागची भूमिका आमची असणार आहे न्यायालयात कधी जाणार आहे कारण की तिकडे छगन भुजबळ म्हटले की आम्ही एक्सप्लोर करतो न्यायालयात जाण्याचं तुम्ही एकत्र जाणार जाणार की वेगळे आणि मोर्चाचं नियोजन नाही आम्ही आज निर्णय झाला महाराष्ट्रातील जे कोणी न्यायालयात जायची भूमिका असेल त्यांच्याबरोबर चर्चा करू पण आज तरी आम्ही विदर्भातून आमची वकील संघटना जी आहे या संदर्भात ती सर्व संघटना आता पूर्ण ताकदीनं मदत करायला तयार आहे आणि त्यांना न्यायालयात त्यांना ते लोक जाणार आहेत आणि त्यांना आमचं सगळ्यांचा पाठिंबा आहे राष्ट्रीय ओबीसी महासंघानं ज्या पद्धतीनं भूमिका घेतली आहे की त्यांचं समाधान झालं आहे कुठल्याही पद्धतीने सरसकट नाही आहे त्यामुळे राष्ट्रीय ओबीसी महासंघाची भूमिका आता काही नाही आहे पुढे तर तुमची भूमिका आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाची भूमिका त्याच्यावर काय नाही आमची भूमिका त्या विरोधात आहे तो जे आर ओबीसीचा प्रचंड नुकसान करणार हीच आहे कोणाला जर ओबीसीचं नुकसान होणार नाही वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे त्यांची ती भूमिका आहे आणि ती भूमिका ही ओबीसी बांधवांना पटणारी नाही हे आजच्या बैठकीमध्ये चर्चेमध्ये सिद्ध झाले आता हो। बारा तारखेला एक तीस लोकांच्या नेत्यांची कोर कमिटीची बैठक होईल जिल्हा वाईज आम्ही जबाबदाऱ्या फिक्स करतो हो। आहोत आणि त्यानंतर ती डेट आम्ही सांगू हा मोर्चा काँग्रेसच्या ओबीसी सेलचा असेल की मी काँग्रेसचा नेता म्हणून इथे बोलत नाही ओबीसीचा चा कार्यकर्ता म्हणून मी ही भूमिका मांडतो आहे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा त्या ता, ता, दिवशी कार्यक्रम झाला भाजपचे नेते मोठ्या प्रमाणात तिथे होते आणि दुसरीकडे तुमच्या इथे काँग्रेसचे नेते मंडळी दिसत आहे शेखर चवार वगैरे आहेत पण वा तेथे भाजपचे ते काँग्रेसचे त्यामुळे हे आंदोलन आहे हे नाही ना कोणी जर सत्ताधाऱ्याचं मानलिकत्व स्वीकारून ओबीसीवर नुकसान करत असेल तर जनता योग्य निर्णय घेईल थँक्यू भाऊ